पुण्यातील गुन्हेगारी काही संपायचं नाव घेत नाही. त्यातच पुण्यातील खडकवासला भागातून एक घटना समोर आली आहे. यात काही गुंडांनी राडा केल्याचा दिसत आहे. या गुंडांनी काही लोकांवर तलवार आणि कोयत्याने हल्ला केलाय. या घटनेचा CCTV देखील समोर आलाय. पुण्यातील खडकवासला भागातून ही घटना समोर आली आहे. यात काही गुंडांनी पुन्हा राडा केल्याचं दिसत आहे. या गुंडांनी काही लोकांवर तलवार आणि कोयत्याने हल्ला केलाय. ही घटना गोरे बुद्रुक गावातील असल्याचं सांगण्यात आलंय. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ समोर आलाय, ज्यात 10 ते 12 जणांच्या टोळक्याने कोयते तलवारीने 3 जणांवर हल्ला केला असल्याचं दिसत आहे. पुण्यातील खडकवासला भागातून ही घटना समोर आली आहे. यात काही गुंडांनी राडा केल्याचं दिसत आहे. या गुंडांनी काही लोकांवर तलवार आणि कोयत्याने हल्ला केलाय. विशेष म्हणजे हा हल्ला भर रस्त्यात करण्यात आला. रस्त्यावर इतर लोकांची ये-जा सुरू आहे, मात्र गुंडांना याची कसलीही भीती दिसली नाही. मात्र टोळक्याने धावत येत दुचाकी अडवली आणि त्यानंतर गाडीवरील तरुणांवर कोयता आणि तलवारीने वार करत त्यांना जखमी केलं असल्याचं व्हिडिओमध्ये दिसत आहे. हल्ल्याची ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून त्याचा व्हिडिओ आता समोर आलाय.